हा, तर डोंबिवलीकर सपना काय म्हणते तुझ्या सबस्क्रायबर, तुझ्या युट्यूब फॅमिलीला?
नमस्कार मित्रांनो, आज आहे दशेरा आणि माझी डोळ्याची सर्जरी केल्याचा आमचा पहिलाच सण आम्ही सेलिब्रेशन करत आहोत.
हा, अभी पुरी बनाते. ढक्कन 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 कोणचा? मस्त एकदम. सो आता आपण पूजा करून घेऊया आधी. नमस्कार मित्रांनो, आज आहे दशेरा. सो आमच्या घरी dussehra special बनतोय. सपना डोंबिवलीकर सपना बनवते खीर आणि आज आमच्या घरी बनणार आहे काहीतरी स्पेशल. सो या आता मस्त फ्रेश झालोय आम्ही दोघं पण आणि आज जास्त पाऊस नाही आहे. पाऊस काल रात्री खूप होता, आता पाऊस नाही आहे. तो फटाफट आपण पूजा पण करून घेऊया आणि आपला नाश्ता पण रेडी करूया आणि मग दिवसभराचा आपण बघू काय करायचं आज. हा, तर डोंबिवलीकर सपना काय म्हणते तुझ्या सबस्क्रायबर, तुझ्या युट्यूब फॅमिलीला?
नमस्कार मित्रांनो, आज आहे दशेरा आणि माझी डोळ्याची सर्जरी केल्याचा आमचा पहिलाच सण आम्ही सेलिब्रेशन करत आहोत. छोटा मोठा का होईना पण आज आम्ही दसरा आमचा सेलिब्रेशन करणार. दरवर्षी आमचा मस्त व्हिडिओ असतो. ठीक आहे, आता मी इकडे खीर बनवत आहे आणि मला गॅस जवळ यायला नाही सांगितलं, पण मिस्टर काय करणार, मिस्टर आज पुरी भाजी करणार आहेत. त्यांच्या हाताची आपण पुरी भाजी आज खाणार आहोत. मी थोडीशी खीर बनवत आहे.
मी ट्राय करणार आहे भाजी बनवायची.
पुरी पण तळणार तुम्हीच,
हा, मी चालेल.
कारण मला जास्त यायला नाही, कारण ते पुरीचा कसा जास्त धूर येणार. आता मी चष्मा घालणार आहे. आता आणि इकडे गूळ दाखवा ना, खिरीसाठी मी गूळ तयार करत आहे. इकडे खीर बनत आहे. तर पहिली खीर बनवून घेते, कारण आपले तोरण वगैरे सगळे पूजायचे, सगळे आपल्या वस्तू असतात त्या ज्या दरवर्षी आपण करतो तेव्हा नैवेद्य दाखवण्यासाठी. चला बनवून राहतो मी व्हिडिओमध्ये. आणि तुमचा दसरा पण तुम्ही असाच आनंदात घालवा. किती सुख दुःख येऊ द्या तरी पण एकामेकाची साथ सोडू नका, है ना?
चला हो, मोटिवेशनल.
आई लोकांना आवडत. मस्त खीर आपली शिजलेली. आता मी गूळ घालते, नंतर मग आपण तुपामध्ये ड्रायफ्रूट वगैरे याच्यावरती इलायची पावडर आणि तळून घालायचे. त्यांना आवडत नाहीये खीर, साई पण नाही खात आणि साईचे पप्पा पण नाही खात, दोघेही खीर नाही खात. आज मी एकटी खाणार.
इकडे आपण कांदा, मिरची, थोडा राई जिरा आणि कढीपत्ता आणि तेल फ्राय करून घेतोय मस्त. आणि आपल्या इकडे खीर पण रेडी होते, ऑलमोस्ट रेडी झालेली आहे.
मस्त आहे बघा.
तो मस्त आपण फ्राय करून घेऊया, चांगला ब्राउनिश कलर येईपर्यंत.
थोडं तेल टाका, कमी आहे.
आहे तेल, ऑलरेडी तेल आहे ते. मग काय तर
तो मित्रांनो
हा मग असंच बोलायचा असतो. <clears throat> घसा पण बसलाय बघा. सो मित्रांनो, आपण भाजीला सुरुवात केलेली आहे आणि इकडे बघा भाजी बनते आपली. अँड
माझी खीर पण बनलेली आहे
हा खीर पण रेडी झालेली आहे. तीच खाणार आहे, आम्हाला नाही आवडत, दोघांना पण नाही आवडत,
आणि बाप्पा खाणार माझ्यासोबत.
बाप्पा खाणार. सो अरे माझा कांदा आता ब्राउनिश कलर आलेला आहे, मस्त ब्राऊन झालेला आहे.
थोडं तेल घाला.
घालते घाल,
टोमॅटो साऊथची स्पेशल आहे ना पुरी भाजी.
टोमॅटो टाकलाय. हा साऊथला खूप चालतो, म्हणजे ऑल ओव्हर इंडिया पुरी भाजी म्हणजे एकदम कॉमन आहे, म्हणजे एकदम चांगला पण असतो.
हा,
सकाळ सकाळ नाश्त्याला पण खूप लोक हे करतात.
ताईला पण आमच्या खूप आवडते.
आता हे मस्तपैकी आपण
मेल्ट करूया ना टोमॅटो.
हा टोमॅटो मेल्ट करून घेऊया.
आपण कसे आमच्या कोकणामध्ये जास्त आम्ही सुकी भाजी बनवतो बटाट्याची, उकड बटाट्याची. आणि यांची कशी जरा वेगळी असते पण छान लागते पुरीसोबत ग्रेव्ही टाईप.
ते ॲक्च्युली कसं डोस्यामध्ये असतो ना भाजी, डोस्यामध्ये भाजी कशी असते थोडीशी एकदम काय बोलतात त्याला, थोडा पातळ असतो ना, हा तसं जाड जाड जास्त कसं बरं.
हा, पातळ असते तशी. काय काय टाकले यामध्ये?
सो आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आपण, ठीक आहे. आणि चांगलं आपण शिजवून घेतलेलं आहे भाजी, हे जे बाकीचे इन्ग्रेडियंट आहे ते.
थोडीशी हळद आणि काय फक्त थोडा चिटकीवर लाल मिरची पावडर ना.
हा हल्दी टाकायची तुमच्या हिशोबाने टाका, 1 चम्मच टाका हल्दी आणि थोडासा लाल मिरची पावडर टाकलाय. आणि त्याला चांगला एकदम हे करून घेतलंय आपण, शिजवून घेतलंय.
चला आता बटाटे घाला. बटाटे
आता बटाट्याची बारी आहे बघा.
दुसऱ्याच्या हाताचं खाण्याची मजाच वेगळी असते आहे ना मित्रांनो.
सो आता याला मस्त आपण आरामात एकदम प्रेमाने एकदम जेवण बनवायचं असतं, रागाने नाही.
मला पण कंटाळा झालेला जेवण म्हणून म्हणून.
आपण चांगला एकदम मिक्स करून घ्या, मिक्स मुक्स करून घेऊया याला.
मस्त वाटतं ना कोणीतरी आपल्याला असं जेवण देतं, आपण खातो.
हा
असं करायला पाहिजे ना ते पुरुषांनी कधीतरी बायकोसाठी जेवण खास.
एक सांगू का, लग्नानंतर ना पुरुषालाच करायला लागतं जेवण,
हा, पण यांनी खूप वेळा माझ्यासाठी केलंय. मी जेव्हा जेव्हा आजारी पडायची ना तेव्हा तेव्हा त्यांनी सगळी कामं केली.
मार काम कोण केला पण नसेल.
हो खरंच.
कमेंट करणार ना थोडी. मस्त झाले बघा ना, काय कलर पण छान आले हो.
हो, मस्त ना.
हा, आणि वरून मस्त कोथिंबीर घाला. ठीक आहे, तोपर्यंत पुरीची तयारी करूया.
हा
भाजी झाली ना,
हा, भाजी आपली मस्त झालेली आहे.
झाली ना ग्रेव्ही टाईप हॉटेलसारखी.
आत्ता असं पुरी खायला अशी मज्जा येईल ना.
हा, आता कोथिंबीर घाला आणि तिकडे शिफ्ट करा. आता पुरी बनवायला पण घेऊया.
हे बघा, हा हा, मस्त.
धनिया
जैसे धनिया ऊपर से डालने का असं मजा ही कुछ और है. सो आपला मस्तपैकी बटाट्याची भाजी रेडी झाली आहे आणि आपण आता बनवणार आहे पुरी. सो पुरीसाठी सपना इकडे फुल ऑन जोशमध्ये आता फुल करून मस्त बेलून बेलून घेऊन
तुम्हाला करायची आहे.
मी तळणार. सो आजचा जो व्लॉग आहे हे घरगुती Dussehra स्पेशल व्लॉग आहे. तर आपण व्लॉग एन्जॉय करत असेल तर मस्तपैकी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा डोंबिवलीकर सपना चॅनलला. सो इकडे तेल ठेवलेलं आहे आणि इकडे बघा मस्त लागते फुल एकदम राऊंड शेप. मी केलं असतं ना तर कसं तरी आलं असतं ते <laughs> शेप त्याचा बिघडला असतं पूर्ण,
असं पण पुरीच बनणार आहे.
इंडियाचा नक्षा झाला असतं. हा,
मोठी मोठी बनवू की छोटी छोटी?
मोठी मोठी.
हा, जास्त वेळ नाही ना, मला उभं पण नाही राहायला होत. माझ्या ड्रॉप पण टाकायचे राहिले. बोलतात ना मुलासाठी, नवऱ्यासाठी.
हे बघा सपनाचा आईस दाखव जरा, तिकडे स्टिच आहे, स्टिच.
दाखवलं मी का?
सो या आपला तेल पण आता गरम होत आलंय. बोला आता.
बनाते पुरी
हाँ, अभी पूरी बनाते हैं.
ढक्कन दो, ये गोल वाला.
ढक्कन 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 कौन सा?
ओ ओ ओ ओ, ये
ये वाला. चलो ये देखो, ये इंडियन जुगाड़.
इतना बड़ा मांगते, बड़ा मांगते ना.
हाँ,
हाँ,
मस्त.
ऐसा लगना मांगते ना, होटल में खाया पूरी साई को
नहीं नहीं, और होटल में नहीं, घरगुती चाहिए हमको.
घर के भी चाहिए ना.
हमको होटल का नहीं चाहिए, हम होटल का खा खा के कंटाळा गया है. हाँ, तर हे आपली मस्त पुरी रेडी. आपण आता मस्तपैकी
एक प्लेट घ्या ना सुक्का वाला. White white.
plate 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 बघा असे असं लावून ठेवायचा मस्तपैकी आता.
पुरी झाली की पटापट
हा, ठीक, असं काढायचं, असं टाकायचं, असं काढायचं
हार लावायचे, प्रसादी दाखवायची है ना.
आणि असं काढायचं, ठेवायचं.
पुरी झाली की पटापट तोरणं बांधा, प्रसाद दाखवायची आणि पूजा करून घ्यायची.
हा, हो, केस ना मस्त वाढेना, किती करणार.
दाढी पिकली.
<laughs>
40 पार झाला ना तर माझी दाढी पिकते. हा का?
हा, असं काही नाही, आता लवकरच पिकतात केस आणि दाढी.
नाही, बट पूर्ण पूर्ण.
40 नाही लागत. लहान मुलांचे पण केस पिकतात.
मित्रांनो, एक पण केस जर असेल ना दाढीमध्ये, एक पण पांढरे केस आले ना, तर पूर्ण दाढी पूर्ण पिकून जाते.
आज केली नाही हो पण तुम्ही दाढी?
हा.
आज केली नाही तुम्ही दाढी?
आज गुरुवार ना, नको, उद्या करेल मॉर्निंगला. सो चला, आता आपण मस्तपैकी पुरी बनवूया. मनी प्लांटचे वाढले रे झाड.
सगळे कोणती झाले.
पण मनी येत नाही आपल्याकडे.
<laughs> मनी मनी सगळं चाललंय.
चालले मनी. हा ना, इकडे गुलाब. हवा एकदम मस्त सुटलेली आहे मित्रांनो. आता मला असं वाटतं की पाऊस परत येणार. तो आता बाहेर जायचे परत वांदे होणार, पण ठीक आहे, पाऊस पण पाहिजे. पण खूप पाऊस पडलाय मित्रांनो, पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये एवढा पाऊस पडलाय ना की खूप ठिकाणी <coughs> ढगफुटी, काय म्हणतात त्याला, बाढ सारखे एकदम पूर्ण शेती बिती सगळं वाहून गेले लोकांची. म्हणजे खूप एकदम ह्या टायमाला खूपच पावसाने ना वाट लावली सगळ्यांची. Punjab, Maharashtra, Uttarakhand, all over India. म्हणजे काय करू शकतो, कलयुग आहे.
पहिले तेल बघा, चेक करा.
काय चेक करू?
थांबा, तेल टाकले का असं चेक करायचं.
अरे, खूप बॉईल झालंय बाबा.
हा.
हा, ठीक आहे.
टाकाल ना व्यवस्थित? कमी देऊ टाकून?
हे बघा, आता पुरी आपला रेडी झालेला आहे. त्याला मस्त डीप करूया.
टाकाल का व्यवस्थित? नाही येत तुम्हाला टाकाय.
ओ शीट, शेप चेंज झाला.
थांबा, मी टाकते.
हा
लगेचच काय होत बंदच नाही, वेळ लागतो शिकायला.
हा, हे बघा, हा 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 हा, मस्त फुगला बघा कसा.
चम्मच ना त्यांनी ओला केला, तेल होता.
पलटी करू?
हा.
हो.
थोडं लाल झाले जास्त, जास्त तेल टाक.
हा, कमी करू?
हा, कमी करा गॅस. निकालो.
निकालू? ओहो, माझी पहिली जास्त.
<laughs> पुरी.
मित्रांनो, पण जास्त तेल खायचं नसतो हा.
आपण आता खूप सणालाच बनवतो.
काहीतरी खायचं, काहीतरी खायचं. हा, सणासुदारच खायचं तेल जास्त.
बस बस. ठेवा.
हा,
तर मी टाकते, थांबा, पकडा. मी टाकते. हे बघा, असं घ्यायचं, आरामात सोडायचे आणि असे जसं इकडून सोडायचे, मग बसतात.
हा, ओके. अरे वा, मोठी मोठी पुरी मस्तपैकी. साईला आवडेल हा. साई आता बाहेर बसलाय माझा मोबाईल घेऊन.
साई ना, साई सकाळपासून ना माझ्या मोबाईलच्या पाठी लागलेला की मला ना पप्पा मला आज मोबाईल पाहिजे, सुट्टी आहे दसरा आहे म्हणून. सो मला मोबाईल द्या, मी आता मस्त गेम खेळतो, मी शांत राहणार, नंतर मी अभ्यास करणार. अजून बाहेर बसलाय मोबाईल घेऊन आणि गेम खेळत बसलाय. त्याला माहिती आहे ना पुरी आणि भाजी बनवतो, लगेच आतमध्ये आणून मला दे, मला दे, मला दे. सो आपल्या इकडे मस्त पुरी बनतोय. तोपर्यंत ना मी आता काय करतो, हार बनवतो जाऊन, है ना. सपना इकडे आता समजून घेणार काय. वाव, मस्त एकदम. हे बघा, इकडे परत डीप करायचं. सो मित्रांनो, फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत. म्हणजे मी रेडी झालोय, सपना रेडी होणार आणि आता पूजा करायची वेळ आली आहे. सो आम्ही आता सर्व गोष्टी ठेवतो आता. जे काय आपण जे यूज करतो आपण आपल्या लाईफमध्ये, आपला डेली याच्यामध्ये रुटीनमध्ये, सो त्याची पूजा करून घेऊया आपण. लाईक कॅमेरा, ड्रोन, हे सर्व गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी. सो आम्ही त्याची पूजा करणार आता. आणि हार बी सगळा बनवून झालेला आहे आणि फक्त आता हार लावायचा आहे आपल्याला. सगळ्यात पहिले पूजा करूया, बाकी ठिकाणी हार लावून घेऊया. गाडीची पूजा करायची आहे, पांडाची आणि ब्राउनीची, ते पण करूया आपण. सो या, आणि नंतर मग आपण मस्तपैकी पुरी भाजी आपली एन्जॉय करूया. आणि हे बघा कुठे गेला हा बघा, सकाळपासून गेम खेळतोय, अजून पण त्यांनी मोबाईल सोडला नाही माझा. सो मित्रांनो, हे बघा आपले माझे कॅमेरा आहे इकडे दोन, हे ड्रोन आहे, माईक आणि तिकडे गोप्रो आहे, ट्रायपॉड, बाकीचे जे चाकू चुरी असतात ते सगळं. आणि इकडे आपण नैवेद्य दाखवलाय. सो त्या सिंपल आपली पूजा असते. आणि इकडे हार बनवून ठेवलेला आहे आपण, देवाला हार लावलेला आहे. सो आता आपण पूजा करून घेऊया आधी. साई इकडे.
ये पूजा करून घे, पूजा करून घे.
सो आता साईची जी बॅग आहे त्याची पूजा साई करणार आहे.
ते आपले हात खाली न्यायचे. घे.
बस बस,
घे हळद कुंकू.
गेम इम्पॉर्टंट नाही आहे, बघितलं मित्रांनो.
असं हे आता नाही, आता नाही, नाही तुला दरवर्षी दाखवते ना. या.
हळद कुंकू घे, हळद.
ए ए ए कुंकू ते नाही, हा बोट.
प्राची. एकच, हा तोच.
बस.
हा.
एवढा.
इथे लाव, थोडं थोडं घे.
थोडा थोडा घ्यायचा असतो.
हा.
त्या बॅगला?
थोडं थोडं घ्यायचं असतं.
चला. मला आदत झाली ना.
थोडं फुल टाक त्याच्यावर.
थोडा फुल टाक, थोडा थोडा.
हा, घे टाक. हा.
ते त्याच्यावरती
इथे टाक. हळू तांदूळ घे, थोडं टाक.
थोडा तांदूळ टाक.
बस.
हा.
असं का करतात पण पूजा बिजा का करतात?
गुड करतो. करायचा असतो.
करायचं.
दशराच का करतात?
दशहरालाच करतात.
का?
ते आता का त्याला सांगायला लागेल.
दरवर्षी करतो, लक्षात नाही. गेम आपलं लक्षात राहतात का?
अरे ते कारण सांग विचारतो. झालं ना? अरे तुम्ही तुमची गाडी.
सो आता आपली पूजा मस्तपैकी छोटीशी पूजा झालेली आहे. आणि आता काय करायचं?
आता आपण जाऊया खाली आपल्या पांडाला आणि ब्राउनीची पूजा करायला.
सो आता आपण पांडा आणि ब्राउनीची पूजा करून घेऊया. मी काय जास्त काय तिला पुसलं बिसलं नाही, नंतर आपण बघू दिवाळीमध्ये. आता फडक्याने थोडा थोडा पुसून काढणार बस.
आणलेत ना दोन्ही पण धुवून.
हा, लास्ट टाइम धुतलेला. ते काय पाऊस एवढा आहे ना की काय करणार की परत <laughs> परत घाण होते.
चिखल उठतो. चला.
सो आता जाऊया बाहेर आपण.
तर मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. मिस्टरांचे कसं आहे, ऑफिसमध्ये ना दसऱ्याच्या आदल्या दिवशी दरवर्षी पूजा असते. सो सेलिब्रेशन असं, सर कसे त्यांचे काही ना काही त्यांना गिफ्ट देतात. तर ह्या वेळेस गेल्या वर्षी आपल्याला काय दिलेलं, आपट्याच्या पानासारखं होतं चांदीचा शिक्का. यावर्षी एक सोनं दिलेलं आहे, त्यामध्ये हे काही अष्टलक्ष्मी दर्शन असं दिलेलं आहे आम्हाला. दरवर्षी चांदीचा कॉईन महालक्ष्मीचा किंवा असं वेगळं काहीतरी असतं. यावर्षी बघा हे दिलेलं. खूप छान आहे. त्याची पण आपण पूजा करूया. Thank you सरांना. सो मित्रांनो, आता आम्ही ग्राउंडला आलेलो आहोत आणि इकडे आता ब्राउनी आहे, तिला मिस्टर पुसत आहेत. तिकडे आपली पांडा आहे, तिकडे गणपती बाप्पा असल्यामुळे सगळेजण तिकडे पूजा करत आहेत सोसायटीचे मेंबर. त्यासाठी आम्ही ब्राउनीला इकडे काढलेले आहे आणि पांडा आहे ते आपल्याला आपल्या इकडे. सो आपण दोन्ही गाड्यांची पूजा करून घेऊया आणि नंतर मग घरी जाऊया.
नवीन पोरी.
ब्राउनीचाच पहिला मान आहे. ब्राउनी आमची पहिली आहे, नंतर पांडा आली. आम्ही प्रत्येक वेळेस ब्राउनीचीच पहिली पूजा करतो, कधी असं चुकून झालं पण नाही ना हो? दोन्ही गाड्यांनी मस्त साथ दिली. हार लावाल तुम्ही? सो इकडे आहे आपली पांडा. पांडामध्ये थोडासा तुम्हाला बदल दिसेल. हे बघा, विंगशील्ड लावून घेतलेली आहे आताच मिस्टरांनी, जी आपल्या पांडासाठी नव्हती, ओरिजिनल होती म्हणजे पांडाची. आता ही नवीन लावली. मस्त पूजा करून घेतलेली आता पांडाची पण. एवढी हवा येते, दिवा काय आम्ही आणलाच नाही, कारण आम्हाला माहिती राहणारच नाही. जीवन ह्याच्यावरच असतं, हे नाही घसरलं पाहिजे. चला तर पांडाची पण पूजा करून झालेली आहे. ही जेव्हा मी विंग शील्ड लावली ना इकडे, तेव्हा इकडे जे काचेवर लावलेले ह्यांनी मॉडीफाय करून ते आम्ही काढलेले आहे. आता परत लावून घ्या, कारण दगड वगैरे लागू शकतो ना लाईटला, ग्रिल. ठीक आहे, चलो अभी चलते. खूप साऱ्या गाड्या आहेत तिकडे. अजून अजून खूप जणांची पूजा बाकी आहे ना गाडीची. तिकडे एक केलेली आहे, आमच्या दोन केलेले. हा जा इथे नंतर आता लावू, चला पहिले घरात नाही. मित्रांनो, मस्त आमची पूजा झालेली आहे. आता आम्ही चाललेलो आहोत घरी आणि लिफ्ट पण आलेली आहे. चला आता मस्तपैकी नाश्ता करूया. भूक लागले ना साईला? तर खूप लागले.
सो मित्रांनो, फायनली आपली मस्तपैकी पांडा आणि ब्राउनीची पूजा झालेली आहे आणि आता फटाफट नाश्ता करून घेऊया. नाश्ता या मस्त वाटलं एकदम. आणि दरवर्षी आपण असंच पूजा करतो आणि देवाकडे हीच प्रार्थना करतो की जे काय आपले जे घरी सुख शांती दे आणि सर्व गोष्टी आपण मागतो देवाकडे. सो या सगळ्यांना वन्स अगेन हॅपी दशेरा आणि तुम्ही पण मस्त दसरा साजरी करा. पासून गेम खेळून बघा, आता डायरेक्ट नाश्ता करा, म्हणजे तेच ब्रंच करायला बसलंय. म्हणजे विचार करा, अभ्यासकडे जरा पण लक्ष नाही त्याचं.
साई, पुरी भाजी खाएगा? आता करणार तो अभ्यास आहे ना. बस खाणार ना पुरी भाजी?
आता अभ्यासाला बसलो.
चार नको, दोनच.
मोबाईल बघून बघून त्याला झोप यायला लागली आता.
दोनच पाहिजे. नाही आहे ना, करणार अभ्यास. हुशार आहे साई आमचा अभ्यास. सगळे बोलतात हुशार आहे साई.
हा.
मग आज सुट्टी आहे ना पप्पांना त्याच्या, म्हणून मोबाईल घेतला आहे ना. चला आता नाश्ता करा.
ठीक आहे, चला मग आपण मस्तपैकी नाश्ता.
सो नाश्ता करण्यासाठी सगळेजण बसलेले आहेत, पण माझी बघा खीर आहे. हे ना दोघेही खीर नाही खात, पण मित्रांनो तुम्हाला पण खीर आवडते का? कारण खूप सगळ्यांना खीर आवडते. सो मी माझी पहिली खीर टेस्टिंग करते. खूप मस्त झालेली आहे. यामध्ये जे हळदीचं पान असतं ना ते मला मिळालं नाहीये. काल आम्ही शोधलं खूप, नाही भेटलं, बाजारात पण नाही भेटलं. आमच्या बिल्डिंगमध्ये एका काकींकडे होतं, त्यांचं पण ते मरून गेलं. सो जशी आपण बनवतो तशीच मी बनवलेली आहे. साईधर एक बाईट. हे बघा, आपण एवढू नाही खात, नाही दोघे नाही खात. मस्त आले. तर मित्रांनो नाश्ता केला आणि नंतर स्वयंपाक केला. सगळं काम आवरता आवरता संध्याकाळ कधी झाली माहितीच नाही, कारण सगळं स्लो गतीने आमचं काम चाललेलं आहे. आणि आज दसरा असल्यामुळे आम्ही छान असा आनंदात आमचा दसरा सेलिब्रेशन केलेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने सगळं काही जसं पूजन करतात तसं केलेलं आहे. जरी सर्जरी झाली तरी पण काही बदल केला आपण नाही ना, दरवर्षी करतो तसंच केलेलं आहे, फक्त थोडंसं स्लो झालं आमचं. आणि आता दिवाबत्ती मी परत पुन्हा एकदा केलेली आहे. सो मस्त आम्ही आज आमचा दिवस घालवलेला आहे आनंदात एकदम. मित्रांनो किती सुख दुःख आले ना तरी आपण प्रत्येक सुखाला किंवा दुःखाला तोंड देत आपलं आयुष्य जगायचं असतं. आणि आजचा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. व्हिडिओ बनवला जास्त काही मिस्टर्स बोललेत, कारण मला जास्त बोलायला पण नाही सांगितलं त्यासाठी. तरी पण मी व्हिडिओ बनवते कारण मला पण कंटाळा येतो. तुमच्याशी जरा गप्पा मारल्या तर बरं वाटतं. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा आणि स्वस्त खा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye. सोनं घ्या, सोनं द्या आणि सोन्यासारखे राहा.